कत्तलीच्या उद्देशाने मालेगाव येथे घेऊन जाताना चौगावाजवळ आयशर पलटी, 12 जनावरांना गोरक्षकांनी वाचवले, 2 म्हशींचा मृत्यू. वाहनाचा सिनेस्टाईल पाठलाग करताना वाहन उलटले, पोलीस प्रशासनाची मोलाची भूमिका. धुळे तालुक्यातील चौगाव कुसुंबा रस्त्यावर कत्तलीच्या उद्देशाने मालेगाव येथे घेऊन जाताना चौगावाजवळ आयशर पलटी, 14 म्हशींना वाचवण्यात गोरक्षकांकडून यश आलं. तसेच रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास गोरक्षकांना गुपित माहिती आल्याने गुजरात राज्यातून मालेगाव कत्तलीच्या उद्देशाने GJ 02 LT 4262 Eicher गाडीमध्ये दाटीवाटीने कोंबून काहींची तर चारी पाय बांधून असे 14 म्हशी भरून मालेगाव येथे कत्तलीसाठी जाताना चौगावाजवळ येथे गाडीचा पाठलाग करताना आयशर गाडी ही भरधाव वेगाने असल्याने गाडी पलटी झाली व 12 म्हशी वाचवण्यात यश आलं. त्यातून 12 म्हशी सुखरूप व 2 मयत झाल्या. गाडी ही पळवताना भरधाव वेगात होती म्हणून गाडी चालकाचं नियंत्रण सुटलं व गाडी पलटी झाली. तसेच गोरक्षकांनी पोलिसांच्या मदतीने गोशाळेत सुखरूप उतरवण्यात आलं व गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच धुळे तालुका पोलीस स्टेशन प्रशासनाचे आभार व्यक्त करण्यात आले. तसेच निस्वार्थी गोरक्षक नवे भदाने धुळे जिल्हा विश्व हिंदू परिषद बजरंग दल गोरक्षक नवे भदाने धुळे जिल्हा यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MDTV news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.